हे कुणी कुणी खाल्लंय सांगा बरं मला. हे हे काय आहे माहिती आहे का? हे काय आहे ओळखा बरं. आणि कोणी कोणी खाल्लंय हे मला सांगा. आता शक्यतो लोक खात नाहीत, पण मी खाते. कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत. आम्ही पहिले लय खायचो गावाकडं, आता नाही भेटत चिंचुके. पहिलं आम्ही शाळेत होतो ना, तेव्हा भाजायचे चुलीमध्ये, नाही का, चुलीत आरामध्ये भाजायचे. ते रात्रभर भिजत घालायचे, मग सकाळी काढायचे. आणि आमचा कार्यक्रम कधी शनिवारी असायचा. शनिवारी रात्री भिजवायचे, रविवारी सकाळी काढायचे, साफ करायचे आणि शाळेत घेऊन जायचं सोमवारी खिशात. पहिले फ्रॉक असायचे नाही का, निळी पांढरी <laughs> निळ्या पांढऱ्या कलरच्या फ्रॉकमध्ये त्याला खिशा असायचे, मग त्याच्यात टाकायचं आणि ते खायचं. मार पण लय खाल्ला या गोष्टीसाठी आम्ही शाळेमध्ये, घरच्यांचा पण, सरांचं पण. पहिले सर असायचे शिकवायला. परत शाळा सुटली ना की चिंचाच्या झाडाखाली चिंचुके शोधायचे, शोधायचे, हुडकायचे, आणायचे, सासवायचे. परत खराब चिंचा आणायच्या, खराब चिंचा त्या फोडायच्या, परत त्यातलं चिंचुके काढायचे. असं असं मज्जा वेगळीच होती हा. आता विकत मिळतात 5 रुपयाला एक पुडी, त्यात 4 देतात चिंचुके. मी आता गावाला गेलेली ना मध्ये, मी भरपूर घेऊन आले गावाकडून. चौथा कसा निघलाय त्याचा चिंचुक्याचा. मी गावाकडून भरपूर घेऊन आले चिंचुके. म्हणजे तसे चावून पण खाते, पण म्हटलं बघू आता जरा एकदा शाळेतली आठवण. मग रात्री भिजत टाकले होते, लक्षातच नव्हतं सकाळी, आता लक्षात आलं, म्हटलं चला बनवू, बघू जरा. दाखवते तुला. कसे आहेत?
साफ करू आधी आपण. धागे तोडला चांदनी से. झालं, थोडं राहिलं आता. सगळे झाले साफ. कोण कोण खाते आता 2025मध्ये चिंचुके? जास्त करून तर लेडीजच खात्यात. बायकांना खूप आवड आहे चिंचुके खायची. काय काय बायका तर कामावरती जाताना त्यांच्या पर्समध्ये असतात बघा चिंचुके. मी पण घेऊन जाते खिशामध्ये, पर्समध्ये. पर्स नाही वापरत मी खरं, पण खिशामध्ये असतात चिंचुके माझ्या. 12 महिने चिंचुके मिळणार तुम्हाला. घरात नसले तर मी विकत घेऊन खाते, पण खातेच. पण मी आता ह्यावेळेस गावाकडून येताना भरपूर आणल्यात. मी गावाकडून आवडीनं म्हणलं ना तर चिंचुके आणते बघा फक्त. कामावरती टाइमपास पण होतो, लवकर भूक पण लागत नाही, मूड पण फ्रेश राहतो. बरोबर का नाही? कसे आहेत? हा चिंचुक्याचा कचरा चौथा आणि हे चिंचुके आता मस्त खाणार. सर्दी कधी जाते काय माहिती. Bye bye.